तर सर्वात महत्त्वाचं, या व्हिडिओमध्ये तुमचा मोबाईल तुम्हालाच फसवतोय. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. तुम्ही डाउनलोड केलेल्या काही ॲप्स तुमचा फोन, तुमचं लोकेशन, तुमचं फोटो, तुमची चॅट सगळं विकत आहे आणि तुम्हाला कल्पना सुद्धा नाही. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमची झोप उडवणार आहे, कारण डिजिटल इंडियाच्या नावाखाली तुमचा डेटा, तुमची privacy आणि तुमचं संपूर्ण डिजिटल जीवन कसं विकल्या जातंय ते आज मी उघड करून सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, कारण एक जरी समजा सेकंदाचं चुकलं तर कदाचित तुमचा मोबाईलचा डाटा पूर्ण चोरीला जाऊ शकतो. भारत हा जगातील सर्वात मोठा फ्री ॲप मार्केट आहे. आपण जेव्हा कोणताही ॲप डाउनलोड करतो, आपण असं समजतो की ॲप फुकट आहे, पण खरी गोष्ट उलट आहे. फ्री ॲप कधीच फुकट नसतो. किंमत तुम्ही भरता तुमच्या डेटाने. तुमचा मोबाईल नंबर, तुमचे कॉन्टॅक्ट्स, तुमचं लोकेशन, तुमचं ब्राउझिंग हिस्ट्री, तुमचं तुम्ही कशावर क्लिक करता, किती वेळ बघता, कोणत्या गोष्टीला लाईक आणि शेअर करता, सगळं, लिटरली सगळं विकलं जातं. तुमचा डेटा विकणारे दलाल तरी कोण आहेत? हो, मी नक्की दलालच म्हणेन. मग हा डेटा विकणारे दलाल कोण आहेत? भारतामध्ये एक कंप्लीट इंडस्ट्री आहे, नाव आहे data brokers. टाटा नाही, data brokers. हे दलाल आहेत, पण प्रॉपर्टीचे नाही, डेटाचे दलाल. हे ब्रोकर्स तुमचा डेटा कंपन्यांना विकतात आणि कंपन्या तुमच्यावर निशाणा साधतात. बघा, शहर कोणतं, वय किती, मॅरिड की सिंगल, किती पैसा कमवता, काय सर्च करता, कधी रात्री किती वेळ ऑनलाईन असता, सगळं एका फाईलमध्ये बांधून ज्याला पाहिजे त्याला विकलं जातं. बघा, मग आता प्रश्न पडतो नेमका तुमचा डेटा कोण कोण विकतं? तुम्ही म्हणाल, अरे माझा डेटा कोण विकतं? मग नीट ऐका. तुम्ही डाउनलोड केलेला वेदर ॲप्स असेल, लोकेशन सतत ट्रॅक करता. टॉर्च ॲप्स असतील, कॉन्टॅक्ट्स प्लस स्टोरेज ॲक्सेस असतं. व्हिडिओ एडिटिंगचे ॲप्स असतील, ते गॅलरी प्लस माईक ॲक्सेस देतं. सोशल मीडिया ॲप्स असतील, मीडिया डिव्हाइस इन्फॉर्मेशन असतं. फाईल क्लीनर ॲप्स असतील, संपूर्ण मोबाईल स्कॅन करून तुमचा डाटा तिथं देतं. फ्री व्ही पी एन apps असतील, पूर्ण इंटरनेट ॲक्टिव्हिटी, तुम्ही जिथं जिथं जाता तिथं. तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवता ना, तेच तुमच्याबद्दलची माहिती विकतात. मग आता प्रश्न असा पडतो की डेटा विकत घेणारे कोण? सगळ्यात धोकादायक प्रश्न, हा डेटा खरेदी कोण करतो?
नंबर एक, ॲडव्हर्टायझिंग कंपनी तुमच्यावर ॲड्स मारण्यासाठी, मोठे ब्रँड्स कोणाला टार्गेट करायचं ते समजण्यासाठी, आणि त्यानंतर पॉलिटिकल पार्टीज निवडणूक इन्फ्लुएन्स करण्यासाठी, आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला देखील कॉल असायला हो, लोन ॲप्स तुमच्या कमजोरी शोधण्यासाठी, फ्रॉड ग्रुप स्कॅम करण्यासाठी, फॉरेन कंपनीज देशाच्या नागरिकांची माहिती मिळवण्यासाठी. हो, तुमचा डेटा स्कॅमर लोकांकडेही पोहोचतो. म्हणूनच अचानक कॉल येतो, लोन घ्या, शेअर मार्केट टिप्स सांगतो, के वाय सी अपडेट किंवा सर तुमचा डेबिट कार्ड ब्लॉक झालाय. हे सर्व कसं शक्य आहे किंवा शक्य होतं? हे शक्य होतं फक्त एका गोष्टीमुळे, आणि ती गोष्ट सांगण्यापूर्वी मी सांगतो न, चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ती कशामुळे शक्य होतं? आपण परवानगी देतो. For example, allow storage, yes. Allow contact, yes. Allow yes. Allow location, yes. आणि एकदा येस दिलात, समजा तुमचं डिजिटल जीवन विकलं गेलं. आता digital India scam कुठे सुरू होतं? Digital India वाईट नाही, वाईट आहेत काही ॲप्स ज्यांना भारत हा सर्वात सोपा बाजार वाटतो. या ॲप्सना माहिती आहे भारतातील युजर्सला privacy ची किंमत माहीतच नसते, तो फक्त फीचर्स बघतो. आणि म्हणून डेटा चोरी करणारे ॲप्स भारतात लाखोंनी डाउनलोड होतात. सर्वात धोकादायक डेटा कोणता? तुमचा फोटो चोरला, ठीक. तुमचं लोकेशन चोरलं, जास्त धोकादायक. पण सगळ्यात धोकादायक डेटा कोणता माहीत आहे? सांगण्यापूर्वी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा एका वाक्यात लक्षात ठेवा. बिहेवियरल डेटा, तुम्ही रात्री कधी ऑनलाईन असता, कोणता व्हिडिओ किती वेळ पाहता, काय गोष्टी तुमचे अटेन्शन अट्रॅक्ट करतात, कोणत्या पोस्टवर थांबता, कधी मूड लो असतो, कधी इम्पल्सिव्ह असतात, हा डेटा तुम्हाला कंट्रोल करण्यासाठी वापरला जातो. तुमचा डेटा तुम्हालाच विरुद्ध वापरतात, म्हणजे तुमच्या विरोधात ही डेटा वापरला जाते. आश्चर्याची गोष्ट आहे बघा. आता यापैकी काही ॲप्स कोणाला लोन द्यायचा, कोणाला रिजेक्ट करायचा हे तुमच्या ब्राउझिंग बिहेवियरवरून ठरवत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॉलिटिकल जे ग्रुप्स असतात तुमच्या कमजोरीवर लक्ष ठेवतात आणि इलेक्शन मेसेजेस दाखवतात. स्कॅमर जसा डेटा वापरून तुम्हाला टार्गेट करतात, ब्रँड्स तुमच्याकडे तुम्हाला कळणार नाही अशा पद्धतीने प्रोडक्ट सेल करतात.
मग सुरक्षित राहायचं कसं? बरोबर आहे ना? सर्वांना सुरक्षित ठेवायचं असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. तुमचा डेटा तुमचं डिजिटल आयुष्य आहे. तुम्ही ज्या देशात राहता करोडो लोकांचा डेटा बाहेर जातो, राष्ट्र सुरक्षा सुद्धा धोक्यात येऊ शकते. म्हणून आजपासून फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवा. पहिली गोष्ट, फुकट असलेली प्रत्येक गोष्ट महाग असते. दुसरी गोष्ट सांगण्यापूर्वी एक गोष्ट सांगतो. जसं डीप फेक तुमचा फोटो वापरून काय काय करू शकते यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे, या डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेला आहे. आणि परमिशन, तुमची privacy म्हणजे तुमची किल्ली आहे आणि त्याची परमिशन देऊ नका. आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं, जे फुकट ॲप्लिकेशन्स असतात ते डिजिटल विष आहे. सावध राहा, कारण डिजिटल डग जग तुम्हाला पाहत आहे पण तुम्ही त्याला पाहत नाही. बरोबर आहे ना? हल्लीची एक बातमी आहे की व्हॉट्सअप जे तुम्ही उपयोग करता आणि तो जो व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअपनं एन्क्रिप्शन असून देखील तीन कोटीचे कॉन्टॅक्ट्स जे आहेत ते रिव्हील केलेले आहेत. दुसऱ्या कंपनीला तीन करोड कॉन्टॅक्ट नंबर्स हे शेअर केलेले आहेत. नुकतंच आत्ताच आलेली ही बातमी आहे. मग कसं सजग राहायचं, कसं सुरक्षित राहायचं आणि व्हॉट्सअप हॅक केव्हा झाला कसं कळेल याच्यावरती लगेच मी एक व्हिडिओ तुम्हाला पाठवणार आहे. तोपर्यंत नवीन अपडेटसाठी याला सबस्क्राईब करा या चॅनलला आणि येणारे जे नवीन नवीन अपडेट्स आहेत तुम्हाला कुठलाही धोका पोहोचणार नाही याची काळजी घ्यायचं असेल तर काय लक्षात ठेवावं यासाठी तत्पर असणारा हा चॅनल आहे. त्यामुळे धारा ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्यावं आणि व्हिडिओ मात्र सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्यावं, कारण एखादा जर समजा स्टेप जर तुमच्या लक्षात राहिला आणि फ्रॉड कॉल जर कोणाकडून जर आला तर तुमच्या लाखोच्या नुकसानीपासून राहू शकता किंवा वाचू शकता. ओके, नमस्कार. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.